नमस्कार मित्रांनो, Marathi SK या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक महत्त्वाची बातमी सांगणार आहे. मित्रांनो, zeemarathi वाहिनीवरील ChalahawaYeuDya हा कार्यक्रम गेल्या 10 वर्षापासून अधिक आपण पाहत आलेलो आहोत. पण ह्या कार्यक्रमामध्ये एक नवीन मोठा बदल करण्यात आलेला आहे. तो म्हणजे ह्या कार्यक्रमामध्ये आपण पाहणार आहोत की जसे की काही डान्सिंगचे किंवा सिंगिंगचे जे व्हिडिओ होते, जे कार्यक्रम होते, त्यामध्ये ऑडिशन घेतले जात होते. तसाच ह्या कार्यक्रमामध्ये सेम असाच बदल करण्यात आलेला आहे. पण नक्की बदल म्हणजे नक्की काय आहे ते आपण पूर्ण माहिती पाहणार आहोतच. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती Marathi SK या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. तर मित्रांनो, zeemarathi या वाहिनीवरील ChalahawaYeuDya या कार्यक्रमामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तो म्हणजे ह्या कार्यक्रमामध्ये आपल्याला स्पर्धक दिसणार आहेत. ते म्हणजे ChalahawaYeuDya यामध्ये कोण होणार comedy किंग असं हा स्पर्धक निवडला जाणार आहे, जेणेकरून संपूर्ण maharashtra मध्ये ऑडिशन घेतले जाणार आहेत. ज्यामध्ये ऑडिशन घेतल्यानंतर जो स्पर्धक पहिला नंबरमध्ये येईल तो कोण होणार comedy किंगमध्ये निवडला जाणार आहे आणि ChalahawaYeuDya ह्याचा comedy किंग हा टायटल देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, zeemarathi या वाहिनीवर आपल्याला बऱ्याच काय अजून नवीन गोष्टी पाहायला मिळणार आहे आणि ChalahawaYeuDya या कार्यक्रमामध्ये असा काही मोठा बदल करण्यात आलेला आहे. आणि त्या कार्यक्रमाची नवीन अपडेट म्हणजे त्याची तारीख आणि वेळ हे कधी आहे हे अजूनपर्यंत आपल्याला समजले नाही, पण तुम्हाला हे आम्ही लवकरच सांगू. त्यासाठी जर तुम्हाला हे अपडेट पाहिजे असेल तर आम्हाला कॉमेंटमध्ये येस सांगा आणि असेच नवीन व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा. Thank you.